अ, नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग असणार आहे फूड विषयी, कारण मी आहे नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये आल्यावर आपण मिसळ ट्राय नाही केली असं होऊ शकत नाही. तर आज आम्ही जाणार आहे, म्हणजे ज्या मी- अ, नाशिकमध्ये असं आहे की दर शंभर मीटरला एक नवीन मिसळचा एक ब्रँड आहे. तर आणखी एक नवीन एक स्टॉल, नवीन एक ब्रँड नाशिकमध्ये अ, उभा राहिला आहे. तर तिथली मिसळ कशी आहे आणि नाशिकमधली बेस्ट मिसळ मिसळ कोणती आहे, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण तेच आज अ, मिसळ ट्राय करणार आहे. तर तो कुठला नवीन ब्रँड आहे तर तो आज आपण एक्सप्लोअर करूयात. तर अ, वाटेत मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये ते कळणारच आहे की नवीन तो ब्रँड कुठला आहे, की नवीन मिसळ कुठली आहे. तर जाऊयात आपण, चला बघूयात आणि नवीन मिसळ ट्राय करूयात. फायनली आपण आता पोहोचलोय विठ्ठला मिसळ येथे. तर इथला माहोल अतिशय सुंदर आहे. आजूबाजूला द्राक्षांच्या बागा आहेत, पार्किंगही व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला मी याचं लोकेशन सांगते की हे अगदी अ, पेठ रोडच्या जवळपास, नाशिक शहरापासून एक किलोमीटरच्या अंतरावर पेठ रोडवर आहे. अतिशय आता फेमस मिसळ आहे नाशिकमधली ही. अ, नाशिक जसं मी म्हटलं की नाशिकमध्ये दर एक दोन किलोमीटरला अ, मिसळचे नवीन नवीन ब्रँड्स आहेत. तर मी आतापर्यंत इतरही सर्व ब्रँड्सची जी मिसळ आहे ती ट्राय केली आहे, पण आता त्यासाठीच आता हा नवीन आहे की अ, नवीन विठ्ठला मिसळ आहे ती कशी आहे ते बघण्यासाठी आपण हा ब्लॉग करतोय. तर चला बघूयात आणि मिसळ ऑर्डर करूयात.
तर मिसळ ऑर्डर केल्यानंतर पाचच मिनिटात आपली ऑर्डर तयार झाली आहे, त्यामुळे जास्त वाट पाहण्याची ते गरज पडत नाही, कारण बऱ्यापैकी गर्दी इथे पाहायला मिळाली, त्यामुळे मिसळची तेवढी रिक्वायरमेंट, तेवढ्या ऑर्डर्स आहेत, त्यामुळे फ्रेश मिसळ इथे मिळते आणि पाचच मिनिटात आपली मिसळ तयार आहे. तर बघूयात ही मिसळ कशी आहे ते. तर फायनली आपली मिसळ आलेली आहे. मिसळमध्ये मटकी, त्यावर कांदा, दोन पाव आणि हा पापड कसला आहे, मिरचीचा पापड, हिरवा पापड दिसतोय, मिरचीचा पापड आहे साधारणतः चवीवरून वाटतंय. आणि हा वेगळा रस्सा, तर हा रस्सा घ्यायचा आहे आणि मिसळवर टाकायचा आहे आणि लगेच स्टार्ट करायचं आहे. एकदम झणझणीत मिसळ वाटते बघितल्यावरून तरी. बघूया ती मिसळ कशी आहे. तर जर तुम्ही कधी नाशिकला जर आलात तर एकदा ही मिसळ नक्की ट्राय करा. जसं सोशल मीडियावर आपण बघतो नाशिकच्या अनेक मिसळ आहेत, फेमस आहेत, तर त्यात आणखी एकाची भर पडली आहे. तर ही मिसळ कशी आहे मी तुम्हाला ट्राय करून लगेच सांगते. आपल्याला जितकं तिखट हवंय, जितकं झणझणीत हवंय तेवढं आपण घेऊयात. हे सुद्धा इतर मिसळप्रमाणेच आहे, वेगळी चव नाहीये पण छान आहे. म्हणजे झणझणीत मिसळ ज्यांना खायला आवडते त्यांनी ही मिसळ एकदा नक्की ट्राय करावी. हे जानू, मिसळ कशी होती? छान होती. तुला कशी वाटली? आवडली? खाल्ली का पण तू? मिसळ खाऊन झाली आता. मिसळ आता खाऊन झाली, आता आहे आईस्क्रीम खाण्याची बारी आणि आईस्क्रीम आलेलं आहे. हे आहे माझं आईस्क्रीम, चॉकलेट आईस्क्रीम मागवले मी. तर बघूया.
जास्त हुशार आहे ना म्हणून तुला बोलतो.
मिसळ खाल्ल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लस्सी. तर आम्ही तीन आईस्क्रीम आणि पाच लस्सी ऑर्डर केल्या होत्या, त्यामुळे आता लस्सीसुद्धा पटकन आलेली आहे. लस्सी आणि मिसळ हे एक वेगळं समीकरण आहे, त्यामुळे घट्ट अशी लस्सी आणि त्यावर ड्रायफ्रूट्स अशी ही लस्सी आता आपलेली आलेली आहे. तर बघूया तिची चव कशी आहे, ही आवडते की नाही. नाशिकमध्ये प्रत्येक जी कुठली मिसळ फेमस आहे तिथे लस मिसळनंतर लस्सी दिली जाते. तर विठ्ठलाची ही लस्सी कशी आहे बघूयात. तर मला ही लस्सी ओके ओके वाटली आहे, फार काही विशेष बाब नाही वाटली यामध्ये. तर मिसळ ही सर्वसाधारण चव आणि लस्सी ही सर्वसाधारण अशीच आहे, फार काही विशेष नाही वाटलं यामध्ये. मी येऊ?
मी चाललो आता गावात. भाऊचा ब्लॉग घेतला का?
ऊन खूप वाढले आहे, त्याच्यामुळे झाडांच्या सावलीत सगळे विसावा घेत आहेत. एकदम झणझणीत मिसळ खाऊन लहान मुलं एन्जॉय करतात मस्त. काय ग, बोल ना, तुला कशी वाटली मिसळ मग सांग.
मला मला आवडली.
<laughs>
नुसतं भट्ट होत.
सांग बाई, तुला कसं वाटलं मिसळ?
मला नाही आवडली मिसळ, खराब होती.
कशी? नाशिक मधली बेस्ट मिसळ नाहीये म्हणजे ही, बरोबर? अजिबात नाही ना, मला पण नाही आवडली, एवढी नाही आवडली. पण काय आवडलं आणि काय नाही आवडलं हे पण आपल्याला सांगायचं. सांग.
हम्म, मिसळ उसळ, मिसळमध्ये उसळ खूप जास्त होती आणि चवळी, हा अशी मोठी मोठी हायब्रिड चवळी होती.
चवळी होती एका ठिकाणी. मिसळमध्ये, नाशिकच्या मिसळमध्ये चवळी कधीच नसते, फक्त मटकी असते.
हा, आणि ती पण अशी खूप हायब्रिड अशी मोठी मोठी होती.
आणि हा, आणि त्याचा अर्क वगैरे उतरलेला नव्हता मिसळच्या रस्स्यामध्ये, कच्ची लागत होती.
हम्म, कच्ची होती थोडीशी.
आणि अजून काय होतं, नाशिकची मिसळ म्हटल्यावर काय ओळख असते, त्याच्यामध्ये काय मिसिंग होत असं वाटतं?
तिखट झणझणीत.
हा, तिखटपणा थोडा मिसिंग होता.
तिखट जास्त होती, बरोबर. आणि जिलेबी नव्हती, जिलेबी मिसिंग होती.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या मनाने महाग आहे, इतर मिसळच्या मनाने महाग आहे,
हो.
हम्म.
बरोबर. एकशे दहा रुपयाला प्लेट आणि त्यामध्ये फक्त दोन पावानी मिसळ, ऑथेंटिक मिसळ नाहीये.
ऑथेंटिक मिसळ.
तर आपण मिसळचा रिव्ह्यू घेतला, पण चांगल्या गोष्टी आहे की पापड थोडा वेगळा होता इतरांपेक्षा.
हा, हिरवा पापड होता.
पापड जो होता तो मिसळ मिसळचा जो पापड होता सोबत, तो मिरचीचा पापड होता, थोडा वेगळा होता इतरांपेक्षा.
अँबियन्स चांगला.
अँबियन्स इथला इतरांपेक्षा चांगला आहे, पण आपण मिसळ खायला आलो होतो त्याच्यामुळे मिसळचा रिव्ह्यू जास्त महत्वाचा आहे. अँबियन्स इतरांपेक्षा छान आहे. तर आणखी काय आहे प्लस पॉइंट?
आणि मिसळ खाल्ल्यानंतर जी छानपैकी झोपेची गरज आहे त्यासाठी त्यांनी इथे अं, छानपैकी काय बोलता याला, चटई, चटईची व्यवस्था
चटई.
हा, ही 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 चटई
करून दिली आहे. ही चटईची व्यवस्था त्यांनी करून दिली आहे झोपण्यासाठी.
आणि ते आज झोपलेलं आहे.
तर अं, असं इथे चांगलं वातावरण आहे. मिसळ खाल्ल्यानंतर अगदी शेतात झोपल्यासारखं, शेतात झोपल्याचा फील येतोय. तर प्र- पाव फ्रेश होते, बरोबर?
हो, बापरे.
पाव पाव फ्रेश होते, हा एक प्लस पॉइंट आहे. आणि निगेटिव्ह पॉइंट?
ते रेस्टॉरंट होतं पहिले बॉन्ड इव्हेंटचं, मग ते मिसळमध्ये आले मग त्याच्यातलं तो
मिसळला पार्किंग एक चांगली मोठी पार्किंग आहे, तो एक प्लस पॉइंट आहे. तर अ, ही नाशिकची बेस्ट मिसळ नाहीये, तर बेस्ट मिसळ कुठली आहे त्यासाठी आपलं चॅनल बघत राहा. आणि बेस्ट मिसळ कुठली आहे तर ती तुम्हाला मी ट्राय केली आहे, माझ्यासाठी ती बेस्ट मिसळ आहे. तर पुढच्या येणाऱ्या अपकमिंग ब्लॉग्समध्ये ती बेस्ट मिसळ कुठली आहे मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेल. तर तोपर्यंत पाहत राहा आपलं YouTube channel.
The art of life.
The art of life.
Thank you, bye bye.
Bye.
तो.